1972मध्ये आपल्या महाराष्ट्रात सर्वात मोठा दुष्काळ त्या ठिकाणी पडला होता आणि सर्वात मोठा दुष्काळ पडल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जे दुष्काळग्रस्त भाग आहेत त्या दुष्काळग्रस्त भागामध्ये नवीन तलाव, नवीन धरणं त्या ठिकाणी राज्य सरकारने बांधण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच एक नवीन तलाव, नवीन धरणामध्ये आपल्या शेलूद शिवारामध्ये धामणा धरणाची निर्मिती त्या ठिकाणी झालेली होती. कारण की आज मी या धामणा धरण शेलूद शिवारामध्ये आलो, हे आता 100% त्या ठिकाणी भरलेलं आहे. तर हे जे धरण बांधल्या गेलं तर ह्या धरणामध्ये परिसरामधले जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांनी या धरणावर चांगल्यारीत्या मेहनत घेऊन चांगल्यारीत्या काम केलेलं आहे. तरच या धरणाला एक चांगलं रूप, चांगलं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालं आहे. तर आज हे धरण 100% पूर्ण त्या ठिकाणी भरलेलं आहे आणि आता शेतकऱ्यामध्ये चांगली आनंदाची एक वातावरण त्या ठिकाणी बनलेलं आहे. कारण की धामणा धरण जर का भरलं तर जो आजूबाजूचा परिसर आहे, जसं की वडद असेल, लिहा असेल, शेलूद असेल, दोन्ही हिसोडा बुद्रुक, हिसोडा खुर्दा असेल आणि जळकी बाजार असेल, तर या आजूबाजूच्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं खुशीचा माहोल त्या ठिकाणी बनलेला असतो. कारण की धरण भरल्यावर 2 वर्ष शेतकरी हा चांगल्याच प्रकारचं आपलं उत्पादन काढत असतो आणि त्यांना पाणीसाठा हा परिपूर्णरित्या मिळत असतो. तर आज तुम्ही बघत असाल, हे जे धरण आहेत हे 100% त्या ठिकाणी भरलेलं आहे. आज मी आलो होतो, तुम्ही बघत असाल. तर मित्रांनो, त्या दुष्काळानंतर आपल्याला आपल्या भागामध्ये एक चांगली देणगी या धरणाची लाभलेली आहे. कारण की जर का आपल्या भागामध्ये हे धरण बांधलं नसतं तर आपण आता सध्या दुष्काळग्रस्त भागामध्ये असतो. कारण हे जे धरण आहे हे धरण चांगल्याच प्रकारचं पाणीसाठा त्या ठिकाणी साठवून ठेवतं आणि चांगल्याच प्रकारचं हे धरण मोठं स्वरूपाचं आहे. तर आज हे धरण 100% भरलेलं आहे, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता. तर हे आहे मित्रांनो शेलूद शिवारामधलं धामणा धरण. तर मित्रांनो, हे आज परिपूर्ण भरलेलं आहे. याच्या अगोदर सुद्धा या ठिकाणी आलो होतो, तर हे धामणा धरण भराला एक हित त्या ठिकाणी बाकी होतं, म्हणजे 2-3% धरण त्या ठिकाणी रिकामं होतं. परंतु आज मला कंप्लीट 8 दिवस झाले आहेत आणि 8 दिवसाच्या नंतर आज हे धरण तुम्ही बघत असाल हे परिपूर्ण भरलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे धरण आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला तर इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, धन्यवाद.